किती छान रंग आलाय बघा, मस्त आहे ना मटण. म्हणतात ना मटण शिजलं, <laughs> छान आहे ना, मस्तच. हे बघूनच खाऊ वाटायला लागले, पण कच्चं आहे, कच्चं नाही खाणार मी, शिजल्यावर खाणार आहे. अगोदरच आवाज बसलाय, नंतर ना पोट खराब होईल, त्याच्यामुळं कच्चं नाही खाणार आहे. शिजल्यानंतर सोडणार नाही, पण नक्की खाणार तुला मी शिजल्यानंतर, आत्ता नाही. तर बघू शकता तुम्ही, मी मटण मस्त असं छान स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे आणि मी आता ते टाकणार आहे उकडायला. तर उकडण्यासाठी मी लसूण, अद्रक आणि कोथिंबीर थोडंसं टेचणार आहे. टेचून घेऊन मी अगोदर आळणी उकडून घेणार आहे. दाखवते तुम्हाला मी पूर्ण रेसिपी. बघू शकता माझं हे झालेलं आहे कुटून आणि मी ठेवलं आहे पातेलं गरम, त्यात तेल टाकलं आहे आणि आता मी याच्यामध्ये टाकणार आहे मीठ. हे पण मीठ भरपूर टाकलं आहे, कारण ते जे आळणी पाणी असतं ते चव लागत नाही कमी मीठ असल्यानंतर. आणि हळद झालं, मीठ आणखी थोडं टाकते, मला कमी वाटलं त्याच्यामुळं. आणि आता आपण हे याच्यामध्ये टाकणार आहे. तेल भरपूर गरम झालं, मस्त हलवून घेतलं. आणि आता आपण टाकणार आहे याच्यामध्ये मटण. आता हे चांगलं मस्त असं मिक्स करून घ्यायचं याला. मी हाताने मोबाईल पकडला आहे का, त्याच्यामुळे पातेलं हलतंय. तर मी हे चांगलं मिक्स करून घेणार आहे. पहा, मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर मी आज मटणाची काही पूर्ण रेसिपी टाकणार नाही आहे, कारण याच्या अगोदर मी रेसिपी टाकलेली आहे मटणाची पूर्ण आपल्या यूट्यूब चॅनेलला, तर ती बघू शकता. भरपूर चौदा मिनिटाची आहे रेसिपी ती. आणि पूर्ण मी कसं बनवते, काय काय पदार्थ घालते किंवा काय काय वस्तू घालते त्याच्यामध्ये, काय काय जिन्नस घालते, ते सगळं त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं मी आज काही पूर्ण सगळी रेसिपी नाही दाखवणार. मी आज पूर्ण रेसिपी दाखवणार आहे ती म्हणजे वजडीची दाखवणार आहे. तर मी आपलं सहज बोलले की आपलं हे दाखवावं थोडंसं की मी मटण उकडायला घातलेलं आहे, कारण मी वजडी आणि मटण बरोबरच घेऊन आले, त्याच्यामुळं मी दाखवलं ते. पण मी दाखवणार आहे खास करून वजडीची रेसिपी, तर ती असणार आहे दुसरी. तर ती रेसिपी बघण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, सपोर्ट करा. तर माझी वजडीची रेसिपी तो मोठा व्हिडिओ ब्लॉग येणार आहे, तो उद्या गुरुवार असल्यामुळं उद्या नाही टाकणार आहे मी, तो टाकणार आहे शुक्रवारी. तर शुक्रवारी तुम्ही नक्की माझा वजडीचा व्हिडिओ बघा. तर मी मटणाची रेसिपी पूर्ण नाही दाखवणार आहे. आता मी याच्यावरती ठेवलं आहे पाणी गरम करायला, तर याची मी डायरेक्ट भाजीच बनवलेली दाखवणार आहे. त्याच्यामुळं वजडीची रेसिपी येणार आहे शुक्रवारी, कारण उद्या गुरुवार असल्यामुळं मी टाकणार नाही, आम्ही आजच खाणार आहे. पण नंतर मला कमेंट येतील की आज गुरुवार आहे आणि मी पण स्वामी भक्त आहे, त्याच्यामुळं मी काय गुरुवारी टाकणार नाही ती रेसिपी, मी टाकणार आहे ती शुक्रवारी. तर तुम्ही नक्की बघा. तर चला बाय.